नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कुरडयाची भाजी. घरी भाजी शिल्लक नसेल तर आपण कुरडयाची भाजी करू शकतो. चवीला एकदम छान, टिफिनला खूप छान लागते, करायला ही खूप सोपी आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. कुरडईची भाजी करण्यासाठी मी इथं कुरडया घेतलेल्या आहेत. ह्या गेल्या वर्षीच्या आहेत. जर आपल्याकडे कुरडयाचे तुकडे झाले असतील तर पण आपण याची भाजी करू शकतो. आपण ह्या कुरडया आता मोडून घेऊन त्याचे तुकडे करायचे आहेत. ही भाजी डब्याला न्यायला खूप छान होते आणि जेव्हा आपल्याकडे भाज्या शिल्लक नसतील तेव्हा आपण या कुरडयापासून भाजी करू शकतो. याचे तुकडे केल्यामुळं हे लवकर शिजतात ही. आणि ह्या तयार झालेल्या कुरडयांच्या तुकड्यामध्ये आपण भरपूर पाणी घालायचं. हे चांगलं बुडलं पाहिजे आणि अर्धा तास हे भिजत ठेवायचं. अर्धा तास झालंय. हे बघा, कुरडया छान भिजलेले आहेत. हे बघा, याचे तुकडे होऊ लागलेत. आपण आता हे त्यातलं पाणी काढूया. पूर्ण पाणी निथळून जाऊ दे. आता गॅसवरती एक कढई तापायला ठेवायचं. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेलामध्ये मोहरी तडतडू द्यायचं. मोहरी तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, लसूण, लसूण छान परतून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, म्हणजे ही भाजी अधिक छान लागते. मंद आचेवरती कांदा छान परतून घ्यायचा. त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता पण परतून घ्यायचा. कांदा छान शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. कुरडयामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी बेताचंच वापरायचं. थोडा वेळ छान परतून घ्यायचं. कांदा छान ट्रान्सपरंट झालाय. आता ह्या स्टेजला त्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. त्यामध्ये थोडंसं हळद, हिंगपूड, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचंय. मी इथं घरचा काळं तिखट घेतलेलं आहे. छान परतून घ्यायचा.
त्यामध्येच थोडंसं कोथिंबीर पण घालायचं, म्हणजे चव अधिक छान येते. आपण याआधी थोडंसं मीठ कांद्यामध्ये घातलेलंच आहे. आता त्यामध्ये हे आपण निथळून घेतलेलं कुरडया घालायचं. सर्व मिश्रण एकत्र करायचं. आणि अगदी मंद आचेवरती याला ठेवून त्यावरती एक झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढायची. एक दोन मिनिटानंतर झाकण काढायचं. मस्त वाफ आली आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी पण चालू शकतं, पण ह्या भाजून कूट जाडं भरडं कूट केलेल्या शेंगदाण्यामुळं याला चव अधिक छान येते. सर्व मिश्रण परत एकत्र करायचं. त्यावरती थोडंसं कोथिंबीर. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे अशी कुरडयाची भाजी आपण चपाती, भात, भाकरी यासोबत खाऊ शकतो. गॅस बंद केल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं छानसं भाजी मुरू द्यायचं, म्हणजे एकदम चव छान येते आणि आपण हे जेवायला भाकरीसोबत हे खाऊ शकतो. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त अशी आपली कुरडयाची भाजी तयार झाली. घरी भाजी शिल्लक नसेल तर आपण ही अशी कुरडयाची भाजी करू शकतो. चवीला एकदम छान लागते. भात, भाकरी, चपाती यासोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. तुम्ही या पद्धतीनं अशी कुरडयाची भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.